देश मध्ये माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारायचं हा मूळ प्रकल्प बारा तेरा मध्ये एकशे त्र्याऐंशी मराठवाड्याला देण्यासाठी होता परंतु त्यानंतर नारपार गिरणा या प्रकल्पासाठी ज्यावेळेस पाणी उपलब्ध पार खोऱ्यातनं नारपार नारपार गिरणाला देण्यासाठी साडेतीनशे तालांकापर्यंत धरणं बांधायची परवानगी देण्यात आली म्हणजे पाणी उपलब्ध दिलं परंतु तेच पाणी मराठवाड्याला देण्यासाठी पाचशे तालांकापर्यंत दिल्यामुळे पाणी उपलब्धता कमी झालं हा भेदभाव का एकाच खोऱ्यातनं गिरण्याला पाणी देण्यासाठी साडेतीनशे तालांकापर्यंत धरणं बांधण्यासाठी पाणी उपलब्ध जातं आणि ते मराठवाड्याला देण्यासाठी पाचशे तालांक ही आठ का लावली ही आठ ज्या अधिकाऱ्यांनी लावली त्यांच्यावर कारवाई करणार का आणि अध्यक्ष मोदी दुसरा प्र... स्पेसिफिक प्रश्न माझा विषय नार आणि पार खोऱ्यातलं जे एकशे बहात्तर दलगमी पाणी शिल्लक आहे हे पाणी मराठवाड्याला देण्यासाठी कारवाई करणार का अध्यक्ष महोदय दोन विषय वेगळे आहेत याच्यामध्ये जे पाचशेच्या ती आठ जी तालाकाची आठ होती ती आता कमी करण्यात आलेली आहे त्यामुळे आपण खाली जाऊन आपण अध्यक्ष महोदय त्या संदर्भात म्हणून फिजिबिलिटी आता येणार आहे परंतु आपला जो मुद्दा अध्यक्ष महोदय आहे की या खोऱ्यातलं पाणी जे आहे हे जे नारपार किंवा या संदर्भातलं जे पाणी जे आहे हे मुळातच गोदावरी खोऱ्यातल्याच तालुक्यामध्ये जाणार आहे परंतु जी आपली मागणी होती साधारण पंचावन्न टी पाणी उपलब्ध करण्यासंदर्भात ती उल्हास खोऱ्याचं पाणी आपण आणतोय आणि ते पाणी आपण मग पूर्णतः गोदावरी अध्यक्ष खोऱ्यामध्ये पाणी येणार आहे गोदावरीला पाणी देण्यासाठी पाचशे तलांका ची आणि तेच पाणी गिरणाला देण्यासाठी साडेतीनशे तलांक ची असा भेदभाव गोदा मराठवाड्यासाठी आणि खोऱ्यासाठी का केला आणि ह्याच्यावर ज्यांनी केला त्यांच्यावर कारवाई करणार का अध्यक्ष महोदय मी तपासून पाहतोय आता याच्यामध्ये जी विसंगती झालेली आहे पूर्वीची आठ आणि नंतर शिथिल केल्या आटीमध्ये याच्यात वास्तव काय आहे आणि ती जाणीवपूरक करण्यात आली असेल तर आपली जी आपला जी विनंती आहे त्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्याच्या बाबतीत